महाराष्ट्र राज्याचे कार्यकुशल उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक नामदार धनंजय मुंडे कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड कार्यकर्त्यांकडनं माझी एकच अपेक्षा आहे बघा थोडं मनमोकळ बोलतो आपले देखील अनेक वेळा कुसबूज होते ती काही चूक नाहीये नवे जुने असा वाद होतो तो थोडा बहुत होत असतो पण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे हा पक्ष का घडला या पक्षामध्ये वर्षानुवर्ष काम करणारे नव्वद टक्के कार्यकर्ते असे आहेत नव्वद टक्के ज्यांना हे माहिती आहे आम्हाला जीवनामध्ये काहीच मिळणार नाही तरी ते काम करतात कारण ते व्यक्तीकरता काम करत नाहीत ते विचारांकरता काम करतात ते व्यक्तीकरता काम करत नाहीत ते विचारांकरता काम करतात बघा छत्रपती शिवरायांच्या विचारांना आपण सगळे मानतो आणि महाराजांनी कधी एक पाऊल पुढे टाकलं कधी एक पाऊल मागे घेतलं कधी मान कधी अपमान कधी तह कधी सलगी सगळ्या गोष्टी केल्या पण ध्येय एकच होतं काय ध्येय होतं हिंदवी स्वराज्याची स्थापना हे एकच ध्येय होतं आज आपण देखील अनेक गोष्टी केल्या आहेत वेगळ्या परिस्थितीमध्ये सरकार तयार केलं वेगवेगळे मित्रसोबत जोडले काहींना आवडलं असेल काहींना आवडलं नसेल पण लक्षात ठेवा या ठिकाणी केवळ सत्ता मिळवणं एवढा आपला उद्देश नव्हता या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आमच्या सामान्य कार्यकर्त्यावर अत्याचार होत होता या महाराष्ट्रामध्ये सामान्य महाराष्ट्रातल्या जनतेवर कोविडच्या काळामध्ये भ्रष्टाचार त्या ठिकाणी होत असताना अत्याचार होत होता त्यावेळी आपण हे परिवर्तन घडवलं आणि परिवर्तन घडवडताना बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्या विचारांवर चालणारे खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराचं प्रतिनिधित्व करणारे एकनाथराव शिंदेजी यांना आपण सोबत घेतलं नंतरच्या काळामध्ये अजितदाला देखील आपण सोबत घेतलं हे खरंय त्या राष्ट्रवादी सोबत आपण खूप संघर्ष केला त्यामुळे अनेकांना असं वाटलं ज्यांच्याशी संघर्ष झाला आता त्यांच्याशी सलगी कशी करायची पण ध्येय ज्यावेळेस स्पष्ट असतं त्यावेळी त्या ध्येयाकडे त्या जाताना कधी दोन पावलं पुढे टाकावी लागतात कधी दोन पावलं मागे टाकावी लागतात कधी तह करावा लागतो कधी सलगी करावी लागते त्यामुळे एवढं लक्षात ठेवा देवेंद्र फडणवीसला सागर बंगला मिळाला किंवा तो मिळावा याकरता हे सरकार आपण आणलेलं नाही आहे तर माननीय आपले प्रधानमंत्री मोदीजी ज्या प्रकारे देशाला पुढे नेत आहेत त्या त्यांच्या वाटचालीमध्ये महाराष्ट्र त्यांच्या सोबत राहायला पाहिजे म्हणून हे परिवर्तन या ठिकाणी आपण सगळ्यांनी केलं आहे आणि म्हणून आपल्या मनामधले किंतू परंतु काढून टाका सल्ले जरूर द्या पण सल्ला देत असताना आपण काय करतो है? सगळं नेत्यांनी करावं असं नाही आणि सगळं कार्यकर्त्यांनी करावं असं देखील नाही आपल्याला सगळ्यांना एकजुटीनं या ठिकाणी समोर यावं लागेल आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे आमच्याकडनं काही चुका घडल्या असतील असू शकतात काही चुका निश्चितपणे झाल्या असतील त्या चुका तुम्ही पोटात घातल्या पाहिजेत कारण आम्हीही तुमच्यासारखे कार्यकर्ते आहोत हे पद मिळालं म्हणून आम्ही मोठे नाही झालो आम्ही पण कार्य करते आहोत पण नुसत्या चर्चा करायच्या नुसतं त्या ठिकाणी निगेटिव्ह बोलायचं असा जो कारभार काही लोक करतात त्यांना हात जोडून विनंती आहे जे लोक निष्ठेने काम करत आहेत किमान त्यांच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम करू नका आजही हा पक्ष निष्ठावंतांच्या भरोशावर उभा आहे जे निष्ठेने उभे आहेत जे कुठल्याही परिस्थितीत पक्षासोबत उभे आहेत अशा लोकांच्या भरोशावर उभा आहे आणि मी तर सांगतो एखाद्या निवडणुकीमध्ये कमी जागा मिळाल्याचा फायदा काय असतो माहिती आहे खरा पक्षासोबत कोण आहे हे आपल्याला त्यातनं समजतं जेव्हा जिंकतो तेव्हा सगळे सोबत असतात पण एखाद्या निवडणुकीमध्ये कमी जागा मिळाल्या कि मग अनेकांचं जे वागणं असतं त्यातनं खरा पक्षाचा कोण आणि कोण नाही हे आपल्या लक्षात येतं आणि म्हणून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे आपल्या सगळ्यांना एकजुटीनं सामोरं जायचं आहे आत्मविश्वास ठेवा या ठिकाणी जर आपण विपरीत परिस्थितीमध्ये फेक नरेटिव्ह मध्ये ज्या ठिकाणी आपल्या लक्षातच आलं नाही की असा नरेटिव्ह आहे अशाही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी केवळ दोन लाख मतांनी फक्त मागे आहोत मी तुम्हाला विश्वासानं सांगतो आपण मागच्या निवडणुकांमध्ये भाजप म्हणून या ठिकाणी दीड कोटी मतं सातत्याने घेत आलो आहे यावेळी पावणे दोन कोटी मतं आपण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि महायुती म्हणून अधिक अनेक कार्यकर्ते विचारतात मग सांगा मुख्यमंत्री कोणाचा होणार मग मुख्यमंत्री कोण होणार तुम्हाला आजच सांगतो मुख्यमंत्री महायुतीचाच होणार यानंतर कोण मुख्यमंत्री काय मुख्यमंत्री हा प्रश्न विचारू नका हा प्रश्न डोक्यातनं काढून टाका आज हा प्रश्न आपल्यासमोर नाही आपल्यासमोर एकच लक्ष आहे ज्याप्रमाणे अर्जुनासमोर माशाचा डोळा एकमेव लक्ष होतं तसं आपलं एकच लक्ष आहे पुन्हा या महाराष्ट्राची सेवा करण्याकरता आपलं सरकार स्थापन करणं आणि त्याकरता वाटेल ती किंमत कार्यकर्ता मोजायला तयार आहे अशा मानसिकतेतनं जर आपण पुढे गेलो तरच मला असं वाटतं की ही निवडणूक आपण निश्चितपणे जिंकू शकू आणि म्हणून एक भक्कम संकल्प घेऊन आपल्याला जायचं आहे मी शेवटी एवढंच सांगतो लहरो को साहिल की दरकार नहीं होती को साहिल की दौरकार नहीं होती हौसला बुलंद हो तो कोई दीवार नहीं होती जलते हुए चिराग ने आंधियों से कहा उजाला देने वालों की कभी हार नाही होती कभी हार नाही होती कभी हार नहीं होती, होती।, होती। आपण ही मानसिकता घेऊन जा या ठिकाण आजचा दिवस लिहून घ्या आज या ठिकाणून मी घोषणा करतोय तुमचा प्रतिनिधी म्हणून भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष असेल आणि महायुद्ध सरकार या महाराष्ट्रामध्ये आपण स्थापन करून दाखव